Sri Swami Samarth. स्वामी म्हणतात, हिम्मत हारू नकोस बाळा, हिम्मत हारू नकोस बाळा, कारण तुझ्या पाठीशी साक्षात स्वामी समर्थ महाराज आहेत. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. Sri Swami samarth, Shri Gurudev Datta. तुमचे माझ्या मराठी ब्लॉग चॅनलमध्ये पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आता रांगोळी बघून, सजावट बघून तुम्हाला कळालेलंच असेल की गौरी गणपतीचा व्हिडिओ आहे. हो हो, गौरीचाच व्हिडिओ आहे. ज्या दिवशी गौरीचे आगमन झालेले आहे त्या दिवशीचा व्हिडिओ आहे आणि कशा पद्धतीने मी आगमन केलेले आहे ते दाखवते. आता रांगोळी वगैरे सगळं काढलेले आहे, पण सगळा पावसानं तमाशाच केलेला आहे, त्याच्यामुळं जास्त काही काढलेलं नाही. अगोदर समोर रांगोळी काढून घेतली, स्वच्छ झाडून वगैरे घेतलं, घरं स्वच्छ केले आणि आपला मेन उंबरा जो असतो ना त्याला हळदीचं मात्र लेपन दिलेलं आहे. लेपन केल्याच्या नंतर मग दिवे वगैरे लावले, तुपाचे दिवे लावले, तेलाचे दिवे लावले. त्यानंतर गौरीची पूजा केली, अगरबत्ती लावली, तुळशीची पूजा केली, अगरबत्ती लावली आणि त्यानंतर गौरीचे औक्षण करून आता माप ओलांडून गौरीला आतमध्ये घ्यायचं आहे. तुम्ही कशा पद्धतीने गौरीचे आगमन केले ते नक्की कमेंट करून सांगा. आम्ही तर अशा पद्धतीने करतो. पाहू शकता, एक कापड ठेवलेलं आहे खाली आणि एका तांब्यामध्ये तांदूळ ठेवून त्यावर सुपारी, त्या सुपारीची पूजा करून माप ओलांडलेला आहे. आणि मुक्यानं घ्यायचं नाही बरं का, थोडासा संवाद करून घ्यायचा आहे. आता मुलं म्हणत आहे कोण आली, मग आपण म्हणायचं लक्ष्मी आली सोन्याच्या पावलाने, लक्ष्मी आली धनधान्याच्या पावलाने, लक्ष्मी आली ऐश्वर्याच्या पावलाने, लक्ष्मी आली आरोग्याच्या पावलाने. आणि देवासमोर लक्ष्मीला आणून ठेवलेला आहे. इथं सगळी सजावट करून ठेवलेली होती. घरात पण तुपाचा आणि तेलाचा दिवा लावलेला होता, कळसं मांडून ठेवलेले होते, साखरेचा प्रसाद ठेवलेला होता, पण गौरीच्या धक्क्यानं साखर सांडली. असो, तरी पण छान असं स्वागत केलेलं आहे आणि जसं मनाला वाटलं होतं तशाच पद्धतीनं स्वागत केलेलं आहे. तर पाहू शकता माझ्या गौरी कशा आहेत, अशा पद्धतीच्या माझ्या गौरी आहेत. तुमच्या कशा आहेत नक्की कमेंट करून सांगा. आता आमंत्रण कसे देतात हे सुद्धा नक्की व्हिडिओमध्ये पहा. तर गौरीला आमंत्रण देताना तुम्ही काय म्हणता? छोटासा ब्लॉग आहे 2-3 मिनिटाचा, नक्की शेवटपर्यंत पहा. आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि कशी केलेली आहे सजावट पाहू शकता. कळसंसुद्धा मांडून ठेवलेले आहेत. आता मखर वगैरे सगळं तयार करून ठेवले. आता हे कळसं ते जे आहेत ना ते आपल्याला मखरामध्ये ठेवायचे आहे. आम्ही डायरेक्ट आगमन मखरामध्ये करीत नाहीत.
तर उद्या जेवायला या विष्णू लक्ष्मी सहित या. आज आवतन उद्या जेवायला या विष्णू लक्ष्मी सहित या. आज आवतन उद्या जेवायला या विष्णू लक्ष्मी सहित या. आज आवतन उद्या जेवायला या विष्णू लक्ष्मी सहित या. आज आवतन उद्या जेवायला या विष्णू लक्ष्मी सहित या. आज आवतन उद्या जेवायला या विष्णू लक्ष्मी सहित या.
अगोदर गौरीला देवासमोर आणतो आणि त्यानंतर मखरामध्ये मांडतो. काही जण मखरामध्ये मांडतात पण आम्ही नाही. कसा वाटला छोटासा ब्लॉग नक्की सांगा. नंतर भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवलेला आहे. श्री स्वामी.